नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर बृहन्मुंबई मनपा भरतीच्या संदर्भात अर्ज जे आहे ते करण्यास मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आली, जाचक अटी रद्द करण्यात आल्या आणि नवीन जाहिरात काढू अशी देखील माहिती त्यांनी दिली. यामध्ये जर तुम्ही आतापर्यंत अर्ज केलेला असेल तर नक्कीच तुम्ही अभ्यासाला लागलेले असावे, कारण की परीक्षा कंडक्ट करणारी कंपनी टी सी एस आहे आणि टी सी एसने महाराष्ट्रात बऱ्याच एक्झाम घेतलेल्या आहे गेल्या काळामध्ये. त्यांचा ॲनालिसिस करून तुम्ही व्यवस्थित याचा अंदाज बांधू शकता आणि टी सी एसच्या पॅटर्नवर अभ्यास जो आहे तो तुम्ही करू शकता. यामध्ये फक्त थोडाफार बदल जर आपण परीक्षेचा पाहिला तर इतर ज्या भरती झालेल्या आहे, मग तो तलाठी असो, नगर परिषद असो, नगर परिषदेमध्ये आणि तलाठीमध्ये थोडासा आपल्याला पॉईंट जे आहे ते वेगळे दिसतात. नगर परिषदेमध्ये सेक्शन वाईज डिवायडेशन होतं, त्याचप्रमाणे आपल्याला इथे सेक्शन वाईज डिवायडेशन दिलेलं आहे आणि वेळेचं बंधन प्रत्येक सेक्शनला राहणार आहे. तर पहा, अगोदर आपण ऑफिशियल नोटिफिकेशन पाहूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक, ज्याचं पूर्वीचं नाव लिपिक होतं, ज्याला आपण क्लर्क असे म्हणतो, पदासाठी दहावी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण यातील प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही अट रद्द करण्यात आलेली आहे. आता पहा, सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या पंधरा दिवसांच्या आत भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, त्यांनी डेडलाईन जी दिलेली आहे ती पंधरा दिवसांची दिली. ही नोटिफिकेशन ज्या दिवशी प्रसिद्ध झाली त्या दिवशीपासून त्यांनी सांगितलं की येत्या पंधरा दिवसामध्ये ही प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. म्हणजे अर्ज भरण्यासाठी तुम्हाला जो विंडो ओपन होणार आहे किंवा जी वेबसाईट सुरू होईल पुन्हा ती पंधरा दिवसाच्या आतच केली जाणार आहे. प्लस जी जाहिरात येणार आहे ती जाहिरात आता सुधारित जाहिरात येईल आणि त्यामध्ये शैक्षणिक अर्हतेमध्ये बदल करण्यात येईल, त्यामुळे नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच फॉर्म जे आहे ते सुरू होतील. अगोदर ज्यांनी अर्ज भरले त्यांचे फॉर्म ग्राह्य राहणार आहे, त्यांना पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. मात्र नवीन उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे, सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांना नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जातील. नंतर पहा, विविध स्तरांवरून आलेल्या सूचना व मागण्यांचा सकारात्मक विचार करून बृहन्मुंबई महानगर नगरपालिकेने प्रशासनाचा हा निर्णय जो आहे तो त्यांनी घेतला, कारण की बऱ्याच उमेदवारांनी या ठिकाणी कंप्लेंट केलेली होती की आम्ही अपात्र ठरत आहोत, आमची कारणं विविध असू शकतात नापास होण्याचे, पण त्या एका नापास असल्याच्या कारणाने किंवा एका प्रयत्नात पास नसल्याच्या कारणाने आम्ही हुशार नाही किंवा त्यासाठी पात्र नाही असे ठरवले जाऊ शकत नाही. तर पहा, वीस ऑगस्टपासून जी आहे भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली होती आणि विविध गोष्टी त्यांनी यामध्ये सांगितल्या. महत्त्वाची बाब हीच आहे की अटी रद्द झाल्या. आता आतापर्यंत जे फॉर्म आलेले आहे त्या फॉर्ममध्ये नक्कीच वाढ होणार आहे आणि अतिरिक्त फॉर्म यामध्ये आपल्याला दिसतील. काही उमेदवारांचा आपण रेफरन्स नंबर जर पाहिला तर आपल्याला एका लाखापेक्षा जास्त फॉर्म गेलेले दिसतात. हा ऑफिशियल आकडा नाही आहे, पण अर्ज करताना आपल्याला जो ॲप्लिकेशन नंबर, रेफरन्स नंबर जो आपल्याला मिळतो त्यावरून एक अंदाज काढला जात आहे की एका लाखापेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी बी एम सीसाठी आलेले आहेत. तसेच आता जर ही अट रद्द झाली तर या अर्जांमध्ये नक्कीच वाढ होईल. म्हणजे तुम्ही जर आतापासून अभ्यासाला लागले नाही तर तुमची ही परीक्षाही निघणं कठीण होऊ शकते. म्हणून पहा मित्रांनो, जो सिलेबस त्यांनी दिलेला आहे, टी सी एसचे मागील पेपर जे आहे महाराष्ट्रातले ते तुम्ही ॲनालिसिस करू शकता आणि त्याच्यानंतर अभ्यासाची तुमची दिशा ठरवू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील किंवा काही सजेशन जरी असतील तरी तुम-, तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.